मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे आचारसंहिता लागू झाल्यापासून सावदा पालिकेच्या दर्शनी भागावर असलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाच्या स्तंभावरती वर्तमानपत्र चिपकवून पालिकेने ते दिशेनाशी केली आहे. आचारसंहिता भंग होते का स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाने, असा प्रश्न येता जाता या भागातून जाणाऱ्या लोकांच्या मनात पडत आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.